शिवाजी महाराज की जय! नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंचा.
सुभेदार सिनेमाच्या निमित्ताने आज आम्ही सगळे आलो ते सिंहगडावर आणि बऱ्याच गोष्टी इथे आम्हाला नव्याने पाहायला मिळाल्या आहेत आणि आज माझ्यासोबत समीर सर आहेत. या सिनेमाच्या निमित्ताने किंवा ह्याच्या आधीचे जे शिवराज अष्टकमधले सिनेमे आहेत त्या निमित्ताने आम्हाला असं दरवेळेला गड किल्ल्यांवर यायला मिळतं. आम्हाला खूप भारी वाटतंय. त्या आत हे एवढं मस्त ॲटमॉस्फिअर आहे. शूटिंग करतानाचे अनुभव जरा आम्हाला ऐकायचे आहेत तुमच्याकडे.
आम्ही मेजरली लाईव्ह लोकेशन्स करतो. आता समजा इथे आमचं शूटिंग असेल तर आम्हाला काय व्हॅनिटीज वगैरे इकडे आम्हाला शक्य नाही आणि आमची ती डिमांड पण नसते की त्या खोपच्या त्या खोरड्यात बसण्यापेक्षा इथेच एक खुर्ची टाकायची मस्तपैकी आणि विचार करत बसायचा की डायलॉग म्हणताना अरे इथे घडलं होतं, अरे क्या बात है. तर सगळ्यात मोठं चरित्र म्हणता येईल चित्रपटात ते आमचं लोकेशन किंवा आमचे गडकिल्ले असतात. आणि त्यांच्या म्हणजे त्या वास्तू म्हणता येईल, त्या ग्रेट वास्तूमधनं एक ज्या वाईब्स आहेत त्या वाईब्स निघतात आणि त्या आमच्यापर्यंत पोचतात, आमच्यात घुसतात आणि आम्ही ते सुरू करतो. तर हे चालूच राहणार आहे. तर लाईव्ह लोकेशन्सवर शूट करणं एक त्याची एक ऊर्जाच वेगळी असते. मी गंमत नाही म्हणणार, त्याची ऊर्जाच वेगळी असते आणि त्याचा अनुभव आम्ही लुटतो म्हणतो आणि तो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो.
हो, नक्कीच. आणि या सिनेमाचा आम्ही काल ट्रेलर पाहिला आणि म्युझिक इतकं सुंदर आणि अप्रतिम झालंय, म्हणजे आमच्या अंगावर काटा येतोय प्रत्येक गाणं ऐकताना. सो तुम्ही हे अनुभव आज तुम्ही तुमचे सगळे सीन झाल्यावर जेव्हा ते बघितलं असेल, त्या गाण्याचे एक बॅकग्राऊंड म्युझिक असेल, ते बघताना किती अंगावर शहार होतं की आपलाच सीन आपण असा केलाय, पण आता म्युझिकमुळे त्याला एक वेगळी जान आली.
क्या बात आहे. ते युजली प्रत्येक वेळेस होतं. आणि एक टेक्निकल टर्म आहे की इकडे जरा म्युझिकसाठी जागा पाहिजे बरं का मला, तर लगेच कळतं की इथं काहीतरी छान, काहीतरी इंटरेस्टिंग होणार आहे. आणि त्या बीटमध्ये काय भरलं जाणार आहे आम्ही सोडलेल्या ते माहीत नसतं. आणि देवदत्त इतके सुंदर रंग भरतो त्या बीटमध्ये की ते बघताना अरे मी एवढंच केलं होतं देवदत्त आणि ते म्युझिकमुळे एवढं झालं. तर ते ऑफकोर्स त्याचा एक इम्पॅक्ट म्हणता येईल. ते बघताना असं वा जमलंय थोडंफार बरं का, मला जमलंय आणि त्याने तर घडवलंय ते म्हणतो आम्ही दरवेळेस. तर ऑफकोर्स ते इन्स्पायरिंग असतंच. आणि कित्येक वेळा लकीली असं होतं की कधी भेट झाली तर देवदत्त भेटला की मला तुला गाणं ऐकवतो मी केलं, तर कित्येक वेळा स्क्रॅच ऐकणं होतं, पण स्क्रॅचमध्ये हे कळतं की मूर्ती म्हणजे ढाचा बघितलं हे कळतं की मूर्ती कशी घडणार आहे. तर ते मधून ऐकलं की आला मस्त रे, वेगळा एक्सपेरिमेंट केला आहे, चांगला आहे ना, अजून भरणार आहे त्यामध्ये. आणि ते पूर्ण रंग भरल्यानंतर ते त्याचं पेंटिंग, संगीतमय पेंटिंग जे आहे ते फारच अप्रतिम.
बरं समीर सर, तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला ऐकायचं आहे आणि खरं तर या भूमिकेसाठी प्रत्येक भूमिका करताना अभिनेत्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. तुम्हाला या सिनेमाच्या निमित्ताने पण आणि तुमच्या या भूमिकेच्या निमित्ताने काय प्रत्येक वेळेला वेगळं नाविन्य प्रेक्षकांसमोर घेऊन यायचं असतं, त्याच्यामुळे काय वेगळं वेगळं करायचं?
एकतर आत्तापर्यंत जे मी अष्टकामध्ये पाचवं पुष्प आहे, तर चारही पुष्पांमध्ये मी वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात. निगेटिव्ह 3 पहिल्या याच्यामध्ये साकारल्या. नंतर कान्होजी राजे जेधे मागच्या शेर शिवराजमध्ये माझ्या पदरी पाणी पडलं आणि फार अप्रतिम माझ्या ज्या झोळीत पडलं ते ते खरं सांगायचं तर अमृतच पडलं. आणि दिग्पालच्या लेखणीतनं बाहेर पडलेले प्रत्येक प्रसंग हा जगायला मजा येते. म्हणजे आम्ही जगतोच, पण जगायला मजा येते. आणि यावेळेस मला
<laughs> पाठीमागे पाठीच आपल्या पाठीशी उभे आहेत.
मी त्यांनाच बघायला आलो आणि तुम्हाला पकडलं की म्हटलं अरे मामा जरा एक मिनटं तुमचं दर्शन घेतो. तर मामांची भूमिका मी करतोय आणि भूमिका करताना खरं सांगायचं तर ऑफकोर्स मामा हे सगळ्यात कोणत्याही पिढीत जा तुम्ही, कोणत्याही एरामध्ये जा म्हणा, 1000 वर्ष जा, मामा हा आणि भाचा हे जे प्रेम आणि नातं आहे ते खूप लागवी आहे. म्हणजे आपला शकुनी मामा जरी म्हटला तरी तो भाच्याच्या प्रती भयंकर हे होता. आणि मी यावेळेस शेलार मामा करतो, शकुनी मामा नाही. तर सगळ्यात प्रेमळ मामा असं म्हणेन मी. आणि हे करताना, हे चरित्र करताना मला माझा मामा सदैव आठवतच होता. म्हणजे लकीली माझी आई सगळ्यात मोठी, त्यामुळे थोडा लहान, म्हणजे माझ्यापेक्षा सगळ्यात मोठा मामा तो एक 15-16 वर्ष मोठा असेल. पण त्याच्या प्रत्येक म्हणजे 16 वर्षाचा मामा की मी समजा 5 वर्षाचा तो मला घेऊन जायचं, चल रे तुला जत्रेत घेऊन जातो, चतुर्शृंगीच्या जत्रेला घेऊन जायचा तो. आणि जाताना असं एकदा चेक करायचं, बाबा रुपया 1.5 रुपया तर आहे ना, कारण आता हा याला मी एवढं घेऊन आलो तर तेवढी तयारी करून तो साठवून मला घेऊन जायचा. मग त्याला तो काही जत्रा मला आवडत्या गोष्टी घेऊन द्यायचा. पण ते करताना त्याच्याकडे समजा 1.5 रुपया असेल तर तो 1 रुपया 45 पैसे माझ्यावर खर्च करायचा आणि 5 पैसे लागलेच तर आपल्याला बाबा ठेवायचं की समजा जाताना काय लागलं तर. तर त्या नाही म्हणता येणार, हे प्रेम आहे भाच्याविषयी. किंवा अशा 6वी 7वीमध्ये अशी गँग असते बघ आपल्या शाळेमध्ये किंवा आपल्या चाळीमध्ये, आणि मग त्या गँगमध्ये कधी कधी मोठे असतात तेव्हा तर माझं झालं होतं एकदा असं की मला बॉल आणायला पाठवायचं शाळेला आणि कधीच बॅटिंग मिळायची नाही मला. तर एकदा मी मला नाही बॅटिंग देत तुम्ही वगैरे, बॉल मी आणला होता यावेळेस. तो म्हणाले जा बॉल घेऊन ये, तर मामाला सांगेन, जा सांग मामाला. तर माझा मामा प्रॉपर बॉडी बिल्डरच होता. तर तो असा आला, कोण रे दाखव मला. लगेच दुसऱ्या क्षणी पहिले बॅटिंग मला मिळायला लागले. <laughs> तर हा एक म्हणतो ना की एक बॉन्ड आहे आणि माहिती आहे मामा आहे माझ्या पाठीशी, म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
वेगळा बॉन्ड आहे.
तर माझा मामा आयुष्यभर होता, आजही आहे. आणि ऑफकोर्स कित्येक वेळा मी गोव्याला राहतो तर गोव्यात गेलं की घरी जाणं होतं की असं बघतात सगळे, अरे हा कोण आहे? भाचा आहे माझा. हां, भाचा आहे, म्हणजे तुमच्याकडे नट असेल, भाचा आहे माझा. तर हा जो अभिमान आहे मला मामाविषयी आणि मामाला आपल्या भाच्याविषयी, हे कॉम्बिनेशन फारच लिथल आहे. आणि म्हणजे मी अजून एक गमतीचा भाग सांगतो की तुम्ही पहिल्यांदा प्रेमात पडलं तरी मामाला हळूच सांगता की अरे मामा ती काय ना ती, अरे बरं नाही, माझ्या बाबतीत नाही झालं, पण माझ्या मित्राच्या बाबतीत मी बघितलंय ते.
तुमच्या बाबतीत झालंय हे?
म्हणलं चल जरा मामाला सांगायचं प्रेमात पडलोय पहिल्यांदा मी. तर ही जी गंमत आहे, हा जो कॉन्फिडन्स आहे, हा मामा भाचा असा आहे. आणि खूप अप्रतिम नातं तेच चित्रपटामध्ये पण उतरलंय. आणि ऑफकोर्स अजयला ए भाच्या इकडे ताना, म्हणजे अख्ख्या चित्रपटात तानाजीराव असं कसं म्हणणार मामा, त्यामुळे तो तानाच आहे माझ्यासाठी. के सूर्या इकडे रे, मामा जत्रेला जायचं म्हणलं चल की गोल चक्रात बी, अरे बस येतो रे चल. तर ते हे जे गंमत आहे ते मला प्रत्येकच रिलेट होतं की मलाही चक्रात बसायचं असेल, मामा बघायचं असेल, 15 पैसे लागणार आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तर ते ही जी आहे गंमत किंवा हे नातं आहे, हे करताना मला फार मजा आली, फार मजा आली.
प्रत्येक ऐतिहासिक सिनेमामध्ये एक अशा गोष्टी असतात ज्या आपण सगळ्या आपल्याला माहिती असतात, पण जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या अंगावरही काटा येत असेल. अशा कुठल्या
आमच्यात भिनतं कित्येक वेळा की आम्ही ती भाषाच बोलायला लागतो किंवा असं मेकअप झाला की मामा मेकअप झाला असेल तर बसू का, हा बस रे ताने. तर तिथून ती कळत न कळत सुरुवात होते, कळत न कळत होते, कारण आम्ही ते जगत असतो चरित्र आणि ते जगताना आम्ही डायलॉग्स आणि दिवसभर आमचं तेच चालू असतं, त्या वेशभूषेत असतो, तर त्यामुळे ते भिनलं जातं आणि ते आपलं आवडतं असलं की अजून मजा येते. <laughs>
पण असं कुठले सीन असतात का की एखादा हा सीन म्हटल्यावर अभ्यास तर झालेला असतो, पण करतानाही असं असतं की हा सीन करायचा आहे म्हणजे थोडं दडपण असतं, किंवा दडपण नाही म्हणता येणार पण खूप आपल्यासाठी हा उत्सुकता असते.
उत्सुकता असते म्हणतात. म्हणजे एकतर खूपशा गोष्टी अशा सेटवर घडतात आपल्याला बोलता बोलता आणि तुम्हाला ते चित्रपटात दिसतीलच. तर एक आमचा असा सीन चालला होता ज्यामध्ये असं होतं की राजे म्हणतात की ती तलवार काढा. म्हणतात काय झालं, चुकलं का माझं? तर आमचं स्पॉन्टेनियस म्हणलं, का रे ताना काय चूक केली? तर तानाचं येणं काय नाही मामा, असं ते जे घडलं आमचं आणि ते घडलं आणि दिग्पाल तिकडनं हसत आला रिहर्सल, म्हणजे जबरी हे पाहिजे. <laughs> तर हे जे स्पॉन्टेनियस येतं की कधी कधी तो गुरु पण असतो त्यांचा, म्हणजे चुकला तर त्याला पहिलं एक लावीन तुला, असं जे असतं तो हक्क असतो. तर अशा अशा गमती होत असतात आणि इथे ही छान इंटरेस्टिंग गंमत घडली ॲक्च्युली खरं सांगायचं तर.
खूप किस्से आहेत जे दरवेळेला आपल्याला ऐकायला मिळतात समीर दादांकडनं. गड किल्ल्यावर आल्यावर एक वेगळाच माहोल असतो. आजही पर्यटक आहेत, आपण सगळे आहोत, पाऊस आहे. सो हीही एक वेगळी मजा आहे दादा की प्रत्येक वेळेला प्रमोशन वेगळ्या पद्धतीने होतं रिअल लोकेशन्सवर येऊन.
प्रमोशन हा शब्द खूप कमर्शियल आहे, पण खरं सांगू तर आपण आता एकत्र भेटणारच आहोत, तर ज्या ज्या भागात, ज्या ह्याच्यामध्ये आपण आहोत तिथे गेल्यानंतर तुम्हालाही नवीन प्रश्न सुचतात. नाहीतर हा टिपिकल प्रश्न, आपके किरदार के बारे में बताए, तर त्याच्या बियॉन्ड एक छान छान, खरं आहे का नाही, एक छान चर्चा, एक छान गप्पा होतात आणि त्यातनं गप्पा मारायला पण मजा येते आणि फिल्मविषयी पण थोडीशी माहिती दिली जाते. तर I think ही गंमत आहे आमची.
आणि तुमच्या निमित्ताने आम्हालाही मजा अनुभवायला मिळते, वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला अनुभवायला मिळतात.
<laughs>
Thank you so much दादा आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. Thank you so.